आत्या, अहो ते माझे पोत्यात भरलेले भांडे सापडत नाहीयेत. मी म्हटलं आता घासायला घ्यावे म्हणून गेले बघायला तर तिथं ते पोतच नाही.
मग आता काय करायचं?
अहो ते माझे टीप आणि ते चार ताट सापडत नाहीत.
कस काय सापडत नाही तर?
कसं आहे म्हणजे मी तिथं पोत्यात ठेवले होते बरोबर, तर पाठीमागच्या वेळेस घासून ठेवलेले मी तिथं.
कवा ठेवले तो, कवा पाहिले? हा, आता बघाय गेली काय?
मग मग आता परत म्हणलं,
मग त्याच्या वाचून काय नडत होता बघाय गेली आता.
अहो पण म्हणलं घासून ठेवावं, दुसऱ्या इकडच्या मांडीवरचे घासले म्हणलं ते पण घासून ठेवा म्हणून गेले ते बघायला.
ती दिले कवाच वास्तव शांतीला गेली.
अगो बाई, कुणाच्या
कोणाच्या मग आता ज्याचं आलं त्याला नको का फेराफेरी कराय का बसायच धरून सारी भांडी मागल ते वास्तव शांती तवा दिले मागच्या एक तारखेला.
कधी दिले, कधी दिले तुम्ही? तुम्ही मला विचारून द्यायचे ना पण.
आता मला वाटलं तिने आणून दिले मग दिले. मला काय माहित तुला विचारलं होतं का नव्हतं.
तरीच म्हणलं माझेच भांडे कसे काय दिले बरोबर, तिचे नव्हते का देता येत तिला?
हा, मला काय माहिती, मला येतं का नाव वाचाय तिने दिली, मला माहिती का तुझी इथं का तिची इथं.
अहो, मग तिला कळत नाही का? तुम्ही पण विचारायचं ना एकदा तरी.
आता तिने दिले म्हणल्यावर कशाला मी फांद्या पडल्यात.
अहो पण तिच्या तिकडचा कार्यक्रम होता ना, मग तिने तिचे भांडे द्यायचे ना, माझे काय म्हणून दिले?
मला नाही नाव वाचा येत, तिने दिले माझ्याजवळ, मला माहित नाही. तिने तू बघून घे, मला माहिती का तिने आलेली दिली आयवाराची का तुझी दिले का तिची दिली ती.
नाहीतर ती तशी लय दीड शहाणी आहे, स्वतःच ठेवीन तसंच.
मी म्हणलो तर ज्याची आयवाराची आले त्याचीच माघारी फेराफेरी करा. मला नाही माहिती तिने कसली दिली ती, मला नाही नाव वाचा येत. बघते
अहो तुम्हाला नाही वाचता येत, पण तुम्ही एकदा विचारायचं तर ना कुणाचे आहेत काय आहेत कुठले आणले ते तरी.
अगं पण तिला मी म्हणलं वास्तव शांती म्हणले तिने दिले म्हणले, आता ने तिच्या माहेरचं तर मग तिने दिली उचलून, मला वाटलं दिली आलेलीच.
तिला बोलवा पहिलं बाहेर, तिला बाहेर बोलवा.
मार तूच हाका नाही मग तू हाका मारले मग काय बिघडन काय?
तुम्ही बोलवा ना तिला, बोलवा बाहेर तुमच्या आवाजाने. अहो तुम्ही आवाज दिला ती लगेच बाहेर लावा, बोलवा तुम्ही.
बरं
तुम्ही दिलात ना भांडे तर तुम्हीच तिला बोलवा. चला चला लवकर, चला चला
बर चल बर.
चला चला तुम्ही पहिले तिला बोलवा बरं, बोलवा पहिले तिला.
रामकृष्ण हरी रे देवा. साले चल ये बाहेर, काय करते का घरात? चल.
काय झालं?
काय म्हणते म्हणजे माझी भांडी कशी दिली?
कसली भांडी? कसली भांडी?
माझे टिपण ते चार ताट कुणी द्यायला सांगितलेलं तुला?
कोण त्याला सांगितलं म्हणजे दिले.
का दिले तुला? तुझे भांडे नव्हते का द्यायला?
तुझे दिले का माझे दिले वेगळे आहेत का काय?
अगं बाई, बरं भांडे तुझे आणि माझे द्यायला देताना बरं मग माझे भांडे आठवतात आणि काय
अगं पण बाकीच्यांचं आल्यावर कसं घेऊ पासरे घेता ग तुम्ही आल्यावर, काय झालं ग दिलं म्हण?
दुसऱ्यांचं कुठे घेतलं मी? माझं मला आलेले मी ठेवलेले ना.
मग त्यांनी आणलेलं नाही का आयवारा पाण्याला? काय ती मोकळे आलते का?
पण पण तिच्या तिकडचा कार्यक्रम होता ना, मग तिचे द्यायचे ना, माझे का दिले?
त्यांना फुकट दिले का आपण?
आणि ही जेव्हा देते माझी भांडी तोंडवर करून तेव्हा विचारते तेव्हा
तुझे कधी दिले ग? तुझे कधी दिले भांडे? पण तुझे दिले कधी ते सांग मला, कधी दिले तुझे?
दिले कधी? हजार वेळा दिले असशील.
काय नाही हजार वेळा एकदा जर दिला असतं ना असा कांगाराव केला असता ओरडू ओरडू.
तुझ्यासारखी नाही मी, शिकवण आहे मला चांगली.
हा तुझ्यासारखी नाही कळ.
लय शिकवण आहे चांगली म्हणून न विचारता दुसऱ्यांच्या भांडे देते.
एवढं एवढं नाही झालं की एवढं करायचं, एवढंच नाही झालं की एवढं करायचं, मोठ्या मोठ्याने ओरडायचं.
हा अहो दुसऱ्यांची तू भांडे तुला तुला लय शिकवण आहे ना, मग दुसऱ्यांची कोणती पण वस्तू दे- देताना घेताना ना विचारून घ्यायची.
नाही विचारलं एवढं काय झालं त्याच्यात?
का नाही विचारलं? ते मी माझ्यासाठी ठेवले असेल ना.
जा बाई माझ्या पोत्यातली घेऊन ये, जा
हा ते काढून तू तू
चुकलं एवढं
घे आणि ठेव तुझ्या ह्याच्यात, जपून ठेव, त्याचं सोनं कर, खड्डा खण
घेऊन तू काढून दे, तू काढून दे, तू हा तू काढून दे. मी
अगं त्याचं मीठ सुद्धा याय ना टार खाल्यांचं काय घडत का टारमाळ्यांचं?
त्याच्यात टाक.
पण आता काय गरज आहे माझी द्यायची भांडे? आता म्हणती माझ्या पोत्यातून भांडे घे, माझ्या पोत्यातून भांडे घे, म्हणजे उद्या चार बायकांना सांगायला रिकामी झाली की माझे भांडे नेले, माझे भांडे नेले म्हणून.
नाही म्हणायची, कशाला म्हणेल
कशी नाही म्हणत, तुम्हाला माहिती आहे आता तिची सवय कशी आहे, चार बायांमध्ये इथं तिथं इथं तिथं नुसती तिला हे करायची सवय आहे.
भांडे दिलेत ना का सोन्याचं काय दिलंय?
अगं पण ते भांडे माझेच होते ना,
काय
किती कंगाव करते बाई तू,
ते माझं सोनं, ते माझं माझ्यासाठी सोनच होतं, का दिलं तू?
किती बोंबलती मोठ्या मोठ्याने.
काय त्या टारमाळ्याला ग करते येड्यावानी, त्याचं मीठ तरी घडत का?
अहो पण आत्या मी हिच्या कोणत्याच वस्तूला मी विचारल्याशिवाय हात लावत नाही, मग हिने का लावायचा?
बघा बघा मोठे जायला अगं तुगं करते, हे शिकवलं हिच्या आई बापानी.
अगं तिरपाना घ्या ना, काय बापाकडे जाऊ.
थिरमाना घ्या. हिला मी किती वेळा समजून घेते घेते ना
हा
काय समजून घेते?
तरी भसाभस करतीये.
हा हसावस करती, उगाच येड नाही लागलं माणसं, डोक्यावर नाही पडलं हसावस करायला उगाच.
तू डोक्यावर नाही का, तू गुडघ्यावर पडली.
हा
बघा हिच्या आई बापांनी तिला हे शिकवलंय म्हणून मोठ मोठ्या जायला अगं तुगं करती.
ए माझ्या आई बाबाकडे कशाला जाती ग? अगं पण तू माझे भांडे घेतले तर घेतले हिने, नाही नाही पण तुम्ही ऐका ना, ही मान हिने माझे भांडे घेतले तर घेतले आणि वरून माझ्या आई बाबाकडे चालली, हिला कोणती शिकवण आहे?
अगं नका नका ना, अरे तुला नका बोलू एका मिरेला. कुठं पितळाची भांडी होते होते टीलची तर भांडी, त्याचं काय येतंय?
ए नाही देत भांडी, जा कर काय करायचंय.
नीट सांगा आता हिला. मला मा- ते मला आता तेच आणून पाहिजे, मला काय मला काही सांगू नका, मला तेच पाहिजे, मी कुणाच्या घ्यायला नाही.
मग हिलाच पाठवा मागायला, ते ज्यांच्या वास्तुशांती दिली ना
मी
हा
हिलाच पाठवा, ही मागा त्यांच्याकडं.
का मी का जाईन, मी का जाईन?
हा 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 बरं तसंच कर.
तू दिले ना, तू दे ना आणून, मी का जाऊ?
ए तू जा बाई इथली घेऊन,
आणि मग त्यांनी आपल्याला दिलेली त्यांची घ्यायला बरे वाटते.
तू निघ, मला माझे भांडे आणून दे चल.
त्यांनी दिले बरी वापरते स्वयंपाकाला.
मी माझं काही करीन ग, ते मला दिले होते, तुला नव्हते दिले, मी माझं काही करीन, तुला कोण शहाणपणा करायला सांगते?
झाला असेल तर भसभस करू नको जात.
बस बस नाही, मला माझे टीप आणते, माझे चार ताट मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मला बाकीचं काही सांगू नको तू.
त्या पाती त्या पोत्यातले ना द्या हिला, देऊन टाका सगळं.
हा देऊन टाका, हा द्या, मला माझे भांडे पाहिजे म्हणजे पाहिजे.
सांगव तिला.
काय करावं बाई हिला, काय अजिबात कळायच राजे नाही.
कसं काय राज नाही, तुम्ही आज भांडे घेतले उद्या काही घ्यासन मला न विचारता.
काय आहे तुझं न विचारता घेता काय आहे ग?
नाही नाही एवढी संपत्ती तिची की बाबा घेतली गपचूप.
तुमचंच आहे का सारं? म्हणजे एव- हा म्हणजे म्हातारीचं गेलं तिकडं वाऱ्याव आणि ह्यांचं लगेच हजर झालं. काल एक दिवशी आल्या नाही तर काना मागून आल्या तिकाड झाल्या.
तुम्ही तुम्ही घेतलेली गोष्ट वेगळी होती, पण हिने कशाला माझ्या भांड्याला हात लावायचा?
म्हणलं का म्हातारीचा विचारच नाही करायचा, झाली तुमचीच उजत घालायचं करून.
पण तुम्ही
अजिबात नाही, नीट काम करायचं असेल करा, दोघी चालते हवा. तुला तिची घ्यायची ना ती देते ना ती तिची टारमाळी घे, तुला त्या पोत्यात काय घ्यायची ती लगेच चालतो वा.
घेणारच आहे मी, काय सोडते काय?
हा जा घ्या जा जा
जागे
हा घेणार.
घ्या जा आणि जा बघ आपलं काम मरून तिकडं. त्यांना अजिबात नाही थोडा कदर.
लय नालायक बाई आहे ही.